आता कर्वे एका पुस्तकातून बाहेर येत होते. हे पाहून हळूच मीही पुटपुटलो, स्त्री उद्धार कथा आला. कर्वेंनी सर्वांना प्रेमाने पाहत आदर दिला. जिजाऊच्या चरणी नतमस्तक होत ते म्हणाले, माय जिजाऊ, धन्य तू, या स्वराज्याचं बीज शिवरायात पेरले. माय, तू दिलीस ग त्या बीजाला अंकुरण्याची शक्तीही. आणि शिवबाकडं पाहत ते म्हणाले, शिवबा, तुमच्या एवढी कोण करणार हो आईची भक्ती. जिजाऊ म्हणाल्या कर्वेला, आम्ही पण ऐकलेल्या आहेत कर्वे तुमच्या शौर्याच्या कथा. स्त्री पिंजऱ्यात होती, तुम्ही रचल्यास तिच्या धैर्याच्या कथा. तुम्हीही जाणल्यात हो कर्वे त्या स्त्रियांच्या व्यथा. तुम्ही अवघं आयुष्य तुमचं स्त्री स्वातंत्र्यासाठी वाहिलं. तुम्हीच तिच्यासाठी विद्यापीठ रूपी नवं देऊळ उभारलं. स्त्री विद्यापीठात गेली, चार पुस्तकं तिने वाचली, पण स्त्री आजही वंचित आहे. तिला कळत नाही कोणी तिला स्वतंत्र केली. ती जाणत नाही कोण फुले, कर्वे आणि आंबेडकर होते. ती वाचत नाही कुणाला, कुणी दिला अधिकार तिला. कर्वे म्हणाले हसतच, राजमाता, त्याच दुःखात मीही आहे. खरं तर आम्हाला नकोच होती हो मोठेपणाची, महानतेची अपेक्षा. पण वाईट याचं वाटतं, ही स्त्री करते आमची उपेक्षा. कोण कोण तर म्हणतं सावित्रीमाई कोण होती आणि विद्येची देवता मानतात कोण म्हणे सरस्वती. तिला माहीतच नाही हो अजून ती प्रकाशात ज्या जगते तो प्रकाश तिला कर्वे, फुले, आंबेडकर आणि सावित्रीने दिला. ती जाणत नाही त्याने किती साहिलं म्हणून स्त्रीने हा दिवस पाहिला. स्त्रीला धन्यता एवढी की ती मोठ्या पदावर गेली, पण तिला उंबरठ्याबाहेर काढायला माय सावित्रीने किती दुःखे साहिली. तिला वाटतं पुस्तक तिच्या हातात सहजच आलं, पण ते पुस्तक हातात देण्यासाठी सावित्री शेणामातीने माखली हे तिच्या अजून लक्षातच नाही आलं. जिजाऊ, सावित्री, रमाई, तुम्ही किती हो महान साऱ्या. आम्हाला घडवायच्या होत्या अनेक स्त्रिया तुमच्यासारख्या. ती अपेक्षा काही पूर्ण नाही झाली. घडली स्त्री म्हणाव की बिघडली स्त्री म्हणाव, जिजाऊ तुम्हाला जाणणाऱ्या आहेत काही स्त्रिया, पण त्या सावित्रीला जाणत नाहीत. सावित्रीला जाणणाऱ्या रमाईला मानत नाहीत. मी पाहिल्यात काही 80 स्त्रिया ज्या तुम्हा तिघींनाही जाणून आहेत. त्या उचलत नाहीत पाऊल मात्र तुमची माहिती सांगायला. त्या टाकत नाहीत पाऊल पुढे तुमची गाथा गायला. रमाई आंबेडकर म्हणल्यावर ती फक्त आंबेडकरांची बायको एवढंच कित्येकांना फक्त कळलं, पण कुणाला ती रमाई माहीतच नाही जी सावली होती आंबेडकराची, जिने आंबेडकरालाही आधार दिला. सोपं नसतं हो माय रमाई सूर्याची सावली होणं. अंगार पदराशी बांधून त्याला झोजावणं, गरिबी संसार करूनही हास्य फुलवणं, शेणामातीचं काम करूनही शीण न जाणवणं, संसाराचं भार साहेबावर न टाकता एकटीने सारा भार उचलणं. माय रमाई, तुमचं गावं तेवढं गुण कमी आहेत. अंगाराला तुम्ही आसरा दिलात, तेजाला तुम्ही तेज देत राहिलात. साहेबांना जाणवू दिलं नाहीत कधी त्यांचं संसाराकडे होत असलेलं दुर्लक्ष. तुम्ही सतत त्यांना सांगितलं, समाजाकडे द्या थोडं लक्ष. तुमच्यामुळे कोटी कोटी संसार बघा आज फुलत आहेत. तुमची ओळखही नाही कित्येकांना आणि स्वतःच्या जीवावर म्हणे ते सारे बहरत आहेत. त्यांना आठवतो फक्त रासलीला करणारा कृष्ण आणि त्याच्यासाठी बावरे असलेली राधा. राधाकृष्णाची प्रेम कहाणी म्हणे होती अमर. त्यांनी जाणलीच नाही सावित्री ज्योतीची प्रेम कहाणी. त्यांना माहिती नाही भीमराव रमाईची प्रेमगाथा. त्यांना फक्त एकवा एकवीच्या आठवतात कथा, बाजूला सारून ह्या अमर प्रेमकथा.